Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत होणाऱ्या घडामोडींमुळे सोन्याचे भाव हे वर जाताना आपण पाहू शकतो. डॉलरच्या किमतीशी सोन्याचा दर हा निगडीत असतो आणि डॉलरमध्ये होणारा चढउतार हा सोन्याच्या दरावर सुद्धा परिणाम करत असतो. भारत हा जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या ग्राहक देशांपैकी एक आहे. भारतामध्ये सोन्याची मागणी ही प्रचंड प्रमाणात असते. याचे कारण म्हणजे लग्न सराई, सण उत्सव यामध्ये सोन्याची मागणी ही वाढलेली असते. त्यामुळे सोन्याचे भाव हे त्या काळामध्ये वर गेलेले असतात. सोन्याचे दर हे चढउतार होण्याचे अनेक कारण असतात. सोन्याचे भाव हे आंतरराष्ट्रीय बाजारात तसेच भारतीय बाजारात रोजच बदलत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार पंचेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पन्नास हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार चारशे अडुसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौसष्ट हजार सहाशे शहात्तर रुपये. बावीस कॅरेट बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार आठशे नव्याण्णव रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये. पुढे चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सहाशे तेवीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाऐंशी हजार दोनशे पस्तीस रुपये. पुढे चांदीचे भाव. आजचे चांदीचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत शहाऐंशी हजार दोनशे पस्तीस रुपये, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार आठशे नव्वद रुपये, नऊशे सोळा शुद्धतेचे सोने आहे अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये, सातशे पन्नास शुद्धतेचे सोने आहे चौसष्ट हजार सहाशे शहात्तर रुपये, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोने आहे पन्नास हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे सत्त्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपये. मागील काही महिन्यांचा सोन्याचा भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.